नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे शेतीच्या स्वरूपात. जवळपास साडेतीन ते चार एकर शेती आहे ही आणि ही शेती रोड टच आहे, म्हणजे रोडला लागून असलेली ही शेती आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये सतरा लाख रुपये प्रति एकरने विक्री आहे. ज्यांना कोणाला रोड टच शेती सतरा लाख रुपये प्रति एकरने विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. ही जी शेती आहे आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये चांदूर रेल्वे तालुक्यामध्ये ही शेती आहे. चांदूर रेल्वेपासून अगदी चार ते पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या वर्धा हायवे रोड टच ही शेती आपल्याला पाहायला मिळेल. बघू शकता या शेतीमध्ये काळी क्षार जमीन आपल्याला पाहायला मिळत आहे. ह्या शेतीची आत्ताच नांगरणी केलेली आहे. पावसाळा याच्या अगोदर शेतीची नांगरणी वखरणी केली जाते, म्हणून आपल्याला ही शेती अशा प्रकारे नांगरलेली दिसत आहे. तर बघू शकता या शेतीमधील जमीन संपूर्ण आपल्याला काळीक्षार पाहायला मिळत आहे. एक नंबर जमीन आहे ही आणि अगदी रोडला लागून शेती आहे. अमरावतीपासून जवळपास तीस किलोमीटर अंतरावर ही शेती आहे आणि एकरी शेतीचा भाव आहे सतरा लाख रुपये प्रति एकर. बैठकमध्ये शेतीची किंमत जास्त किंवा कमी होऊ शकते, ते डिपेंड करते ज्यावेळेस शेतीची बैठक असेल त्यावेळेस. तर ज्यांना कोणाला ही रोड टच शेती अमरावतीपासून अगदी तीस बत्तीस किलोमीटर अंतरावर ही शेती आहे, अर्जंटमध्ये ही शेती विक्री आहे. बघू शकता या शेतीमध्ये तुम्हाला काळी क्षार अशी माती पाहायला मिळत आहे. ही शेती पावसाळ्यातल्या पिकासाठी तयार करत आहे. अगदी चांदूर रेल्वेपासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर असलेली ही शेती सतरा लाख रुपये प्रति एकरने विक्री आहे. ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. धन्यवाद.